नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Kerala येथील राष्ट्रीय ज्युदो महिला लीग स्पर्धेत दिग्रसच्या तीन खेळाडूंना कांस्य पदक. दिग्रस येथील चार खेळाडूपैकी तीन खेळाडूंना केरळ येथील राष्ट्रीय ज्युदो महिला लीग स्पर्धेत दिग्रसच्या तीन खेळाडूंना कांस्य पदक मिळाले. चाळीस किलो वजन गटात आयशा फैजान शेख, चौवेचाळीस किलो वजन गटामध्ये अनुश्री कायंदे तर सत्तावन्न किलो वजन गटामध्ये श्रावणी सतीश डिके या तीनही खेळाडूंनी कांस्य पदक मिळवले. हे तीनही खेळाडू रविभूषण कदम हे बुटले महाविद्यालय येथे चालवित असलेल्या निशुल्क प्रशिक्षण केंद्राचे विद्यार्थी आहे. तीनही खेळाडूंनी यशाचे श्रेय आई वडिलांसह प्रशिक्षक रविभूषण कदम, डीव्हीएसपी मंडळाचे अध्यक्ष विजय कुमार बंग, प्राचार्य लाडोळे सर यांना दिले आहे. दिग्रसच्या क्रीडा जगतामधून तीनही खेळाडूवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.